जुन्याही रुग्णालयामध्ये किंवा याही रुग्णालयात येताना मला वाटतं की एखाद्या मंदिरात आल्यासारखंच मला वाटतं. आणि त्यांचं कौतुक म्हणून असं नाही, पण मला वाटतं की ही गोष्ट मनापासून सांगावी वाटली, की फक्त इथे कृतज्ञतापूर्वक मी व्यक्त केली. आदरणीय नानासाहेब बोरस्ते, आपल्या जिल्ह्याचं भूषण असलेले हे साहित्यिक आणि माजी आमदार, डॉक्टर साहेब तर संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. मुख्यमंत्री स्वतः या रुग्णालयाच्या उद्घाटनाला बोलले. मग या संपुटे सरांसारखे किंवा ढगे सरांसारखी इतकी मोठी माणसं, त्याच्यात नरेंद्रजींनी मला का बोलावलं, तर विवेक म्हणजे नरेंद्र, तो एक संबंध आहे. दुसरं असं आहे की आषाढी कार्तिकीला दरवर्षी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विधिवत पूजा केली जाते, तर तो मान मुख्यमंत्र्यांना दिला जातो, त्याच्याबरोबर तो मान एका सामान्य वारकऱ्यालाही दिला जातो. मला वाटतं की तो सामान्य वारकरी मी आहे आणि मला तो मान त्यांनी दिलेला आहे. आणि ते वेगवेगळे प्रयोग करतात. त्यांनी सांगितलं की ही कविता बघ. मी ती कविता वाचली, त्यांना म्हणलं या कवितेत काही दम नाहीये, पण म्हणाले हा माणूस काय करतोय बघ, तो माणूस साईटवर ते काहीतरी मजुरीचं काम करतोय आणि अशा माणसाला संधी देणारा हा संपादक आहे, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. मी त्यांना सारखं विचारत होतो की पैशांचं कुठपर्यंत आलं, काय आर्थिक देणी जमतंय का, तो म्हणे अंक काढू, पैशांचं बघू नंतर. तर मला वाटतं की अशा साहित्याला प्राधान्य देणारा आमचा हा साहित्यिक मित्र, संपादक मित्र, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला आदरणीय तात्यासाहेबांना, आदरणीय डॉक्टर साहेबांना ऐकायचं आहे आणि त्याच्यावरून सगळ्या दिवाळीच्या किंवा आपल्या नववर्षाच्या शुभेच्छा आपल्याला घ्यायच्या आहेत. तर फुलां